तर आता एवढ्यातच घरी पोचलो. आता थोड्या वेळातच येते तर घरी आपल्या शिदोरी सोडण्यासाठी गावामधल्या महिला वगैरे सगळेजण येतात. आपण आल्यानंतर घेऊया सगळ्यांचा एक एक मोठा मोठा उकाना घेऊया.
तिकडे उभा राहा.
बसा सगळे.
असं उभा राहा. हा.
कावलारी माळी काचचे पायऱ्या आरसा लावा त्याला हजाराची पैठणी मला पाचशेचा मंदिर त्यांना जरीच्या चोळीला इसार दिला नक्कीच्या जत्राला चाटे गेला मलमली सदरा पुण्यानं पार्सेल केला अरली करली सोन्याची डोरली सरावणी सर गळ्यात नथच सोनं गुलजार वजर टेकला गोंडची आर पुतळ्याची मळाची गुपली तार
पायात जुडवी बारा.
पायात जोडवी बारा बारा पण शाळा शिकवली फार. त्यांची झाली सातवी, माझी झाली पाचवी. सातवीला दुःख सुख, पाचवीला सातवीला सुख, पाचवीला दुःख. रामांच्या हातात मॅट्रिकचं बुक. उभी होती शिरणीच्या काठी, नजर गेली शहरताटी. शहरताटी चालत्यात नावा उटा वटा आळंदी लावा मग ज्ञानेश्वराला जावा. ज्ञानेश्वराचं दर्शन झालं फार जरीच्या पदरानं वारा घालते गारा ऐशी मसमी त्याशी पेरे रामा शेजारी बसा पलंगावरी जगमंत ईश्वर पार्वती लावा चंदन ज्योती. चंदन ज्योती गायचा खरवा सुटला मधुर मधल्या पानावर केवढा महादेव पाटील तुम्ही वाचा पोती मी करते निवड.
वा वा वा, मस्त मस्त मस्त. हा घे ना.
काय म्हणता?
नाव किती ऐका सव्वा ऐका.
घ्या
बाग लावती बरोबर आज झाड तर तरी संत्र्याले पाडाला खरबुजाले तोडायला ककडीत गारवा छप्परचंद हिरवा अन्नस पन्नास काजळ गागवा द्राक्षाचा गड मागवा चकून केला गारा सीताफळाले उघडले डोळे राम गेले उसात बोरे बंदरे आडनावे खिशात. माझ्या दारात लिमोनीचं झाड त्याची सावली ढेरदार त्याच्या खाली बसून होईन गवरगाय माझ्या माहेरी जाऊ. माझं माहेर बेगमपूर आधी ती मोहन बाळ नंतर ती बोरबाळ. दारात लिंबुनीचं झाड लिंबुनीच्या झाडाखाली बसून होईन गौरगाय माझ्या माहेरी जाऊन. माझं माहेर बेगमपूर आधी ती मोहनमाळ नंतर ती मो बोरमाळ. झाडाय मारीन झाडाला मारीन ब- स्वयंपाक कराय आचारी. स्वयंपाकाची खोली उघडा स्वयंपाकाच्या खोलीत आचारी. हा चुकी झाली तर माफी धरा. पांडुरंग पाटलाचं नाव घेते नंतर गुलबसाच्या फुलाने मारा.
आता रानवणीकडं
घ्या हा.
घ्या उरका लवकर.
एका दिवशीच्या दिवशी राधा कृष्णाला वाटते तुळशी. कानिफनाथ पाटलांचं नाव घेते सागरच्या शिदोरीच्या दिवशी.
वा, वा, मस्त. अजून कोण घेतो सांग. हा घ्या.
आज आहे सोमवार दिवस, शंभूदेवाला परदेस बेलपत्रिका तांदूळ दह्या दुधाच्या वाती लावी ती कावडीची. आणि झाला अभिषेक शंभूदेवा तुझ्या शिखरापाशी.
देवाचं
हा
पंढरी केली आळंदी, पंढरी केली आळंदीशी जावं, पंढरी केली चिंच हिरवीगार जाव चंद्राची कोर देवी छत्री खाल्ला मोर सासू बिजली का बत्ती दत्तात्रय पत्ती मी शोभावती.
तुम्ही घ्या की. तुम्ही घ्या तुमचा.
काय लांब नाही
फोटो घे.
थोडंच घ्या माझ्या.
महादेवाला आवडतो नंदी, पार्वतीला आवडते गाय, भागवत बनसोड्याचं नाव घेते साक्षात पांडुरंगाची बाय.
वा वा.
मस्त घेतलं.
अजून एक थांबा, त्यांना घेऊ द्या अजून एक, अजून एक.
घे अर्चना, घे.
देवांचे देव महादेव, देवांचे देव महादेव, पार्वती त्यांची संगिनी, मोहनरावांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.
येते ते नाव या त्यांना घेऊ दे एक, ऐकू दे त्यांना.
हा घे.
घेतलं की त्यांनी.
पाय भरून जोडवी, हात भरून बांगड्या, कंपास भरून कुंकू, बांग भरून मोती, भागवत बनसोडे पती मी त्यांची सौभाग्यवती.
काय वहिनीने घेतलं नाही.
धमकी बाय आल्या ते.
येऊ दे की मग बाया.
या या ते.
ज्याला जायचं त्यांना.
यमुनेच्या नदी तीरी कृष्ण वाजवतो बासरी, हनुमंतरावांचं नाव घेते सुखी आहे सासरी. तुला कधी दुखत होतं, हे ग? शोभाताई, मीनाताई घ्या. झाली घ्या.
घ्या घ्या घ्या. हे कुठे आहे?
घ्या घ्या.
हे घ्या. काय होतंय?
राहू द्यावा आम्हाला बी.
आळंदी केली, पंढरी केली, आता राहिली काशी. दत्ता पाटलांचं नाव घेते विठ्ठलरावांची बाची. मागायला नव्हतं व्यवस्थित. आता आलं का मग?
दिदे घे नाव.
असं ते घे आता मी असते.
घे.
जमलंय जमलंय सगळं झालंय आता त्यांचं.
सगळं झालं, घे.
शोभाताई, मीनाताई घ्या की.
आता ध्यानात तरी उद्या की.
हा बरं, असं म्हणा की ध्यानात येऊ द्या. थांबतो की आम्ही नाही गडबड करत.
एक होते जीव, एक होते काव. अंकुशरावांचं नाव घेते डोकं नका खाऊ.
डोकं खायला पण आलंय.
बाजरीला चांगली आहे तर बाई पेढा तुला.
द्या मला पाच अर्धा अर्धा की पुरते का किस्सा आहे बाया आल्या. मग काय?
त्या दे बारक्या. हा घे.
चांदीचं ताट हळदी पाणी भरलं काटोकाट, सावराम पाटलांचं नाव घेते.
ए, धक्का लागला पण.
घ्या कुठलं तरी एखादं बघा, येतंय. नाव बसायचं पण ध्यानात येत नाही.
पाच सुपारी तुला नसतं बाबा.
राम बसले राजा अंकावर, आप्पा पाटलाचं नाव घेते तेज माझ्या कुंकावर.
शोभाताई गेली, का हो रुपा?
रुपा नाही तर मी घेईन एक मग अजून.
पाडाचा आंबा गरुड पक्षाला, नाथा पाटलांचं नाव घेते भोजलिंग साक्षाला.
आकाशाचा कागद पृथ्वीची शाई, दत्ता पाटलाचं नाव घेते सौरभ सचिनची आई.
बरं घ्या आता शोभाताई बसू द्या.
घेतलं नाही नाव घ्या.
अनुबाई शूटिंग चालू आहे.
नानूबाई गेल्या का नाव चालू?
या उकाना चालू आहे सगळ्यांनी.
हा, अनुबाई हळद कुंकू लाव, पंचपाळ कोणाकडे
चला.
हा. ये.
सागर, आता तुला पण आमची इतकी चांगली ओळख नाही आली.
हा.
नाही तर तुम्हाला यायचं नाही.
आता घेतो की परत परत घेतो की आता. मग काय
शिदुरी सोडाय आली.
हा घ्या ना.
थांबा थांबा.
गेले फुलाला अडकला वेलाला संजय पाटला सर्वात महत्व कुणाला तर संजय पाटलाच्या गुणाला.
हा, आली दोन मिनिटं थांबा.
झालं की
हा.
मोबाईलवर पाठवा आम्हाला.
ते ते तुम्हाला उद्या ब्लॉग दिसून आज गेले गेले लगेच सगळं.
चालू का अजून एक घेत्या?
हा घ्या.
विठ्ठलाला वाहते बुक्का, रुक्मिणीला वाहते तुळशी, दत्ता पाटलाचं नाव घेते शिदुरी दिवशी. नाव घ्यायचं की मला तर राम म्हणते या.
मग काय
चुकलं बरं का ते नाव. विठ्ठलाला वाहते तुळशी, रुक्मिणीला वाहते जुबा, दत्ता पाटलाच्या मागं परमेश्वर उभा असं आहे पण
असं असं जरा काय आपलं
गडबडीने होतंय.
हे कोणाची राहिली आता बारकी?
तुला काय म्हणायचं ना, दारात होती तुळस, तुळशी बसली लांडी, बायकोच काय नाव आहे, त्यांच्या हातात साखरेचे कांडे म्हणायचं. त्याला काय विषय आहे? भाजी राहते मेथीची, तिचं काय नाव आहे? प्रीतीची. त्याला काय विशेष आहे? गळ्याचा लाडू बुकीने फोडून चल ग प्रीती सोमवार सोडू, नदीची वाळू चाळणीने चाळू चल ग प्रीती सोमवार सोडू. त्याला
काय येते त्यांना नाव आमच्या सागरला द्या पाठवून.
झाले का शिदोरी वगैरे गेली?
झाली, दिली की सगळे.
झाली तर फायनली झाली शिदोरी वगैरे.
झाले आता शिदुरीचा कार्यक्रम.
किती झालं शिदोरी आणि उकाना कसं झालं?
नाही भारी झालं.
झालं का मस्त?
मस्त झालं.
खणखणीत नाव ना.
बाया भरपूर आल्या होत्या.
बाया भरपूर आल्या, नावं बी चांगली घेतली बाया.
ओके.
पण माझं तारू साहेब नाव
त्याला काय होतं?
त्याला काय होतंय?